अवयवाने तो सक्षम होणे हा भाग नसून तो मानसिक किती सक्षम झाला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आज आपल्या भारताची जी जनसंख्या आहे ती जनसंख्या कोटीवर पर्यंत गेलेली आहे, परंतु आज भारताच्या जनसंख्येचा विचार जर आपण केला तर त्यामध्ये आपण दिव्यांगांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून इथल्या समाजाची मानसिकता काय आहे हा विचार मंथनाचा आणि संशोधनाचा भाग आहे. भारताला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले आणि पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये या दिव्यांगाची काय परिस्थिती आहे आपण याचा जर विचार केला तर मला थोडंसं पाठीमागं जावे लागेल, कारण भारतीय संविधानाने इथल्या समाजाला, इथल्या घटकाला, वंचित घटकाला आणि सामान्य व्यक्तीला मूलभूत अधिकार दिले आणि त्या मूलभूत अधिकाराच्या दृष्टिकोनातून मूलभूत कर्तव्य सुद्धा दिले आणि त्या अनुषंगानं आपण शासन आणि प्रशासन आणि इथला समाज घटक काम करत असतो आणि ते काम करत असताना दिव्यांगाप्रती आता आपण हा दिव्यांग हा शब्दप्रयोग वापरतो. अपंगाप्रती ज्यावेळेस कायद्याला समान संधी हक्क अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव ज्यावेळेस हा कायदा एकोणीसशे पंच्याण्णव ला लागू झाला त्यावेळेस साधारणतः दहा वर्षाच्या नंतर शासनाला, प्रशासनाला आणि इथल्या समाज घटकांना जाणीव झाली की हा कुठेतरी कायदा आहे. म्हणजे दहा वर्षाच्या नंतर थोडीफार जाणीव झाली आणि भारतीय घटनेमध्ये सुधारणा करणे हा अमेंडमेंट करणे हा भाग होता आणि त्याच भागाच्या अनुषंगाने आपण बघितलं तर दिव्यांगाच्या प्रती दोन हजार सोळा म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा निरस्त करून दोन हजार सोळा हा कायदा अंमलात आणला आणि दोन हजार सोळाचा कायद्याच्या संदर्भामध्ये आज दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे साधारणतः आपण असा विचार केला की दहा वर्ष झाले. आणि असं म्हटलं तर वावगं होणार नाही की एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा आणि दोन हजार सोळाचा कायदा याचा कालखंड आपण बघितला तर साधारणतः लोकांमध्ये अवेअरनेस येण्यासाठी, म्हणजे मी लोकांमध्ये म्हटलं म्हणजे दहा वर्षाचा कालावधी झाला आणि त्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये या भारतीय लोकशाहीमध्ये आपण ज्या लोकशाहीला आपण विचार करतो त्या लोकशाहीला अपंगाच्या कायदा कुठपर्यंत समजला जनसामान्याला, मी तर जम जनसामान्याचा तर दूरच दूर, पण ज्यांच्या घरी हा दिव्यांग मुलगा जन्माला आला त्याला सुद्धा हा कायदा समजला का, हा संशोधनाचा विषय आहे. काम करत असताना मी थोडंसं लांबलं तर काम करत असताना आपल्याला विशिष्ट परिस्थितीमध्ये काम करावं लागतं. त्याच अनुषंगाने आपण काम करत असताना परिवर्तन शिक्षण संस्थेची जी स्थापना केली आपण एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला या संस्थेची स्थापना केली. शासकीय धोरणाच्या दृष्टिकोनात आपण बघितलं, मी कोणाची पाठीराखण करणार नाही, कारण पाठीराखण करणं माझा स्वभाव नाही. जे बोलतो मी स्पष्ट बोलतो आणि तोंडावर बोलतो. आपण काम करत असताना साधारणतः तुमच्याकडे खूप साऱ्या योजना आहेत, परंतु दिव्यांगाप्रती जी सहानुभूती म्हणतो किंवा बाकीच्या गोष्टी करतो, जे कार्यकर्ते काम करत असतात त्यांना तुम्ही जर तारेवरची कसरत करत असाल, महाभारतामध्ये रामाला सुद्धा वनवास झाला होता आणि त्याच अनुषंगाने जर दिव्यांग प्रती काम करणारे जर समजून चला कार्यकर्ते कार्यकर्ते असतील आणि त्यांना जर समजून चला वनवास होत असेल तर काम कसं करावं हा अत्यंत महत्वाचा आणि संशोधनाचा प्रश्न आहे.